नमस्कार, मी Vilas ninave आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आता मी चाललो आहे गणपती बाप्पाच्या जी फुलं लागतात, जे आमच्या इकडे भेटतात ती आपल्या इकडे रानात जाऊन आता जाऊन घेऊन येतोय. तर बघूया कुठली कुठली फुलं आहेत ती आणि त्या फुलांची नावं काय आहेत, हे आमच्या इकडे काय बोलतात ते सांगतो. चला, आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला जाऊया.
ताजा फुलांनी करायचं म्हणजे का आता आरती झाली ताजा फुला जाणार हा बघ सगळं घेणार तुला भेटायला जाणार.
करायचा व्हिडिओ काढतोय.
ठीक आहे. अजून कुठे आहे ती?
एक दोन तीन. जमा कर, जमा कर.
ही बघ, ही बघ, हां ती सर्वच काढ, त्याला पा हे नाही.
ए ती नाही पाडायची पागल. हे अशी जमा कर, हे घेऊन जायचं.
जमा कर बोला, काढ बोलत आहे.
हे बघ, हे असे घेऊन जा.
ही भेंडी आहे, याचे बन लागतात. हा प्रज्ञेश घेतोय कारण माझ्याकडे हे बघा काढलेले आहेत. आणि ही पांढरी पानं आहेत, याला सावर्डीन बोलतात. ही बघा सावर्डी. तुमच्या इकडे ह्या फुलाला काय म्हणतात ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. अजून कुठली कुठली फुले लागतात ते बघूया आपण पुढे. तर या घनदाट जंगलात एकदम हे बघा, जंगलातमध्ये एकदम जंगल आहे पूर्ण, त्याच्यामध्ये फुलं शोधायची आता, जिथे भेटतील तिथून काढून घेऊन जायची. आता आम्हाला पाहिजे नाकडया, तर बघूया ह्याच्यामध्ये कुठे भेटतात काय. एक फुल तर झालंय, हे सावरणीचं. अजून आता नाकडया कुठे भेटतोय बघूया या जंगलातून. प्रज्ञेश, दुसरं फुल कुठे दिसतंय काय बघूया ह्याच्यामध्ये आहे काय. हे बघा दिसलंय आम्हाला. हा हा हे बघा ते हाय वरती, हे बघा. आता याला काढूया. एकच फुल आलंय.
हे बघा, फायनली ते फुल आपण काढलेलं आहे. हे बघा, याला आमच्या इकडे नाकडिया बोलतात. तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर अजून बघूया कुठली फुलं लागतात ती. चला बघा, दुसरीकडे आपल्याकडे आईला जबरदस्त फुलं भेटलेत. माग तिथे मागच्या इथे हे बघा एकच भेटलेलं, आता हे बघा किती आहेत ते. चल बघूया, काढूया हे. अजून एक आपल्याला भेटलेलं आहे फुललेले फुलं. चला आलीमध्ये बघा कुड्याची पानं आहेत. कुड्याची पानं नैवेद्य दाखवण्यासाठी वापरतात, तर ही पण नेऊया आपण. हे बघा, याने हा आपला दादा आहे आणि हे बघा किती फुलं काढलेत बघा, सोनतली नाही. आणि हा नाकडे हा एकदम जंगलात जाऊन घेऊन आलाय. हे बघा, आणि कुड्याची पानं पण आम्ही जराशीच काढलेली आहेत कुड्याची पानं. आणि एकदम हा जंगलामध्ये आतमध्ये गेला होता आमच्या पुढे. हे बघा मस्त मस्त फुलं आहेत. आपण थोडीशी खाली काढणार आहेत, बघूया पुढे. चला तर नाकडे हा लालवाला आहे. हा बघा, ही सारवडीन, सोनतलीन आणि ही हा तिरडा आणि ही दुर्वा आणि हे आपले भेंडीचे बंद आहेत. तर सर्व काढून आता झालेलं आहे, आता घरी जायचं परत, कारण आता एकदाच उशीर झाला आहे एवढा. अजून पूजा वगैरे करायची बाकी आहे. चला तर पूजा करायला खूप उशीर झाला आहे, कारण फुलार आणायला खूप टाईम लागला तिकडे. तर आता पूजा वगैरे करून घेऊया गणपती बाप्पा बसवून मकरमध्ये.
बघ गणपती बाप्पा बघ. गणपती बाप्पा बोल बोल.
ए पाठी हो, चिऊ पाठी बस. पाठी हो.
वहिनी.
बाप्पाची आपल्या पूजा झालेली आहे. हे बघा झेले वगैरे वरती बांधलेले आहेत. मागाशी फुलं घेऊन आलेलो. हे बघा सर्व झेले वरती बांधलेले आहेत. अजून नैवेद्य दाखवायचा बाकी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.